राज्याचे माजी वित्तमंत्री, माजी खासदार आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते महादेवराव शिवणकर यांचं आज गोंदियात वार्धक्यानं निधन झालं. महादेव शिवणकर हे आमगाव विधानसभा क्षेत्राचे 5 वेळा आमदार राहिले असून चिमूर लोकसभेचे एकदा खासदार म्हणून त्यांनी कार्यकाळ सांभाळला आहे. मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपद भूषवलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक ते मंत्री असा त्यांचा प्रवास राहिला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शिवणकर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पूर्व विदर्भात भाजपाच्या उभारणीत त्यांनी दिलेलं योगदान अतिशय मोलाचं होतं. विधानसभा, लोकसभेत सामान्यांचे प्रश्न मांडण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलं. नक्षलग्रस्त भागाचा कायापालट व्हावा, तिथं विकास व्हावा यासाठी त्यांची तळमळ असायची. शेती आणि सिंचन हे त्यांच्या जिव्हाळ्याचे विषय होते. त्या क्षेत्रात त्यांनी केलेलं काम कायम स्मरणात राहील अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती.